नमस्कार माझ्या प्रियमित्र मैत्रिणींनो आज आपण मोहोळ तालुक्यातील कामती खुर्द येथे आलो आहोत आणि या ठिकाणी यापूर्वी देखील आपण अरुण शिंदे यांच्या फार्मला भेट दिली होती आणि आज आपण पुन्हा एकदा त्यांच्याच फार्मला भेट देण्यासाठी आलो आहे या ठिकाणी आज आपण ऑस्ट्रेलियन कोंबड्यांचं पालन जे आहे ते कशा पद्धतीनं केलं जाते ते बघणार आहोत शेतकरी मोठ्या प्रमाणात कुक्कुटपालन हा जोडधंदा म्हणून करत असतात परंतु या ठिकाणी शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात कुक्कुटपालन केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये महाराष्ट्रीयन किंवा भारतात आढळणारी जाती नव्हे तर वेगळ्या प्रकारचं ब्रीड असलेल्या ऑस्ट्रेलियन कोंबड्यांचं पालन केलेलं आहे या ठिकाणी त्यांचं संगोपन कशाप्रकारे केलं जातं त्यांना मिळणारं खाद्य जे आहे ते कशा पद्धतीनं दिलं जातं त्याचबरोबर त्याच्यापासून उत्पादन घेतलं जातंय तर ते उत्पादन कशा पद्धतीनं काढलं जातं आहे याबद्दल देखील त्यांच्याकडून स विस्तर माहिती घेणार आहोत जाणून घेणार आहोत त्यांच्या या वेगळ्या आणि विशेष अशा व्यवसायाबद्दल नमस्कार माझं नाव अरुण शिंदे राहणार का मोहळ जिल्हा सोलापूर आपल्याकडे प्रोशक्ती शक्ती अग्र फार्म नावाने आपण कुक्कुटपालनाचा व्यवसाय करत आहे आता तुम्ही मागे पाहत आहात ही ब्लॅक एस्ट्रोलॉप कोंबडीची जात आहे ब्लॅक एस्ट्रोलॉप ही ड्युअल पर्पज म्हणजे चिकन आणि अंडी या दोन्हीसाठी याचं उत्पन्न केलं जातं ही उत्पादन केलं जातं आणि संगोपनही केलं जातं आ, ही सरकारने आपल्याकडे डेव्हलप केलेली जात आहे जी सुरुवातीला ऑस्ट्रेलियामध्ये होते त्यामुळे त्याला ऑस्ट्रेलॉब असं नाव आहे तिथून आपल्या इथे सुरुवात केली आणि महाराष्ट्रात ही या कोंबडीचं आता चांगल्या पद्धतीने संगोपन केले जात आहे अंडी उत्पादनासाठी या कोंबडीची जात सर्वात फेमस आहे या कोंबडीच्या नावाने जवळपास दोनशे ऐंशी ते तीनशे वीस पर्यंत अंडी देण्याचा रेकॉर्ड आहे आणि आप आपण आपल्या शेडमध्ये मागील पाच वर्षापासून या कोंबडीचं संगोपन करत आहोत आणि आपल्याला दोनशे पंच्याहत्तर दोनशे ऐंशीच्या आसपास या जातीपासून अंडी भेटलेली आहेत तर अंड्यासाठी पाच महिन्याच्या पुढे या कोंबड्या सुरुवात करतात साडेचार हो ते पाच महिन्यात आणि चिकन साठी जर ठेवत असेल तर ऐंशी दिवसापर्यंत याचं चिकनची साईज येते जी, साई जी मार्केटमध्ये चालते जवळपास मादी एक किलो आणि नर दीड किलो या कोंबड्यांना नॉर्मल डीपी क्रॉस किंवा कावेरी कोंबड्यांपेक्षा जास्त मार्केट असतं जर डीपी क्रॉस किंवा कावेरी एकशे सत्तर ते एकशे ऐंशी रुपये किलो असतील तर या कोंबड्या दोनशे ते दोनशे वीस रुपये किलो या दराने विक्री होतात आणि अंडे ही याच जवळपास गावरांच्या समान असतं त्यामुळे दहा ते बारा रुपये या अंड्याचं रेट मार्केटमध्ये असतो आणि जास्त अंडी दिल्यामुळे या कोंबडीचं उत्पन्न वाढतं म्हणजे जवळपास जर सेम खाद्य खाऊन तुम्हाला गावरान कोंबडी जर सत्तर ते ऐंशी अंडी देत असेल तर तेवढंच खाद्य खाऊन ही कोंबडी तुम्हाला जवळपास वर्षाकाठी अडीचशे ते दोनशे ऐंशी अंडी आरामात देऊ शकते या कोंबडीची जात तुम्ही परसातील कुक्कुटपालन किंवा मुक्त संचार कुक्कुटपालनामध्ये पाळू शकता जिथे तुम्ही भाजीपाला वेस्ट बाकीचं तुमच्या घरातील काय भात तांदूळ गहू अशा प्रकारे जे राहिलेले वस्तू असतात ते टाकून याच्यापासून अंडी उत्पादन आपण चांगल्या पद्धतीने करू शकतो जर या कोंबडीच्या दराबद्दल बोलायचं गेलं तर चाळीस रुपये च्या आसपास याची पिल्लं असतात एक दिवसाचं पिल्ल तिथून पुढं आपण त्याचं वॅक्सिनेशन लसीकरण पूर्ण करून त्याचं संगोपन करू शकता आता आपल्याला आपल्या शेड मध्ये हा ब्रीडर स्टॉक आहे आपण याची पिल्ल विकतो आणि तेही चांगल्या क्वालिटीचे लसीकरण करून मार्केटमध्ये देतो जवळपास आता दहा ते बारा शेतकऱ्यांना वेगवेगळ्या वेग जिल्ह्यांमध्ये नगर पुणे बीड अशा भागांमध्ये चांगल्या पद्धतीने आपण याचं कुक्कुटपालन सुरू केलेलं आहे आणि त्यांच्याकडूनही चांगला प्रतिसाद आहे सध्या मार्केटमध्ये सर्वात जास्त चालणारी ही जात आहे व्यवस्थापन कसं असत खाद्य व्यवस्थापनामध्ये सुरुवातीला या पक्ष्यांना आपण स्टार्टर देतो त्यानंतर फिनिशर देतो सत्तर ते ऐंशी दिवस आणि तिथून पुढे अंड्याला सुरुवात झाल्यानंतर पक्ष्यांना लेअरचं फेज वन आणि फेज टू देतो ज्याच्यामुळे पक्ष्यांना चांगल्या पद्धतीचं चा कॅल्शियम भेटतं आणि अंड्याची क्वालिटी ही चांगली राहते बाकीचं चा लसीकरणाचं वगैरे या पक्ष्यांचं फाउल पॉक्स असे ना किंवा देवीची लस असते अशा बऱ्याच लसी या कोंबड्यांना दिल्या जातं आणि यांचं संगोपन केलं जातं किती उलट आलो होत वर्षाकाठी आपण फक्त चिक्स बद्दल बोलायचं गेलं तर चिक्स सेल करून याच्यामध्ये दहा ते बारा लाख रुपयाचं उत्पन्न काढतो शेती व्यवसायाला जोडधंदा म्हणून कुक्कुटपालन हा शेतकरी अनेक वर्षांपासून करत असलेला व्यवसाय आहे परंतु आजकाल वेगवेगळ्या प्रकारचे जे ब्रीड आहेत ते कोंबड्यांमध्ये उपलब्ध झाल्यामुळे मोठ्या प्रमाणात उत्पादनासाठी कुक्कुटपालन हा व्यवसाय केला जातो अरुण शिंदे यांनी हा जो व्यवसाय केला आहे तो त्याच्यातून अनेक लोकांना आदर्श घेण्यासारखं आहे एक कोंबडी वार्षिक जास्तीत जास्त अंडे देण्याचा जो प्रयोग आहे तो या ठिकाणी आपल्याला पाहता येतो ऑस्ट्रेलियन कोंबड्यांचं संगोपन करणं देखील अगदी साधा आहे आणि त्याचं त्याचं कशाप्रकारे संगोपन केलं जाऊ शकतं हे देखील त्यांनी आपल्याला सविस्तर माहिती दिली या ठिकाणी आणि आपण पाहतोय की हजारोंच्या संख्येनं आपल्याला जेव्हा मोठं कुक्कुटपालन करायचं असतं त्यावेळी अशा एका हुशार अभ्यासू शेतकऱ्याकडून आपण सल्ला घेऊ शकतो आपले जे सध्या बनवत असलेले व्हिडिओ आहेत ते बऱ्यापैकी शेतकऱ्यांना मार्गदर्शन होईल अशा पद्धतीचे आहेत आणि अरुण शिंदे यांच्यासारख्या शेतकऱ्यांचं कौतुक करण्यासारखं आहे धन्यवाद